नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे आज बोपोडीमध्ये आगमन झालेले आहे. तत्पूर्वी बोपोडी भागातील सामाजिक कार्यकर्ते अविराज घुगे आणि त्याचप्रमाणे नगरसेवक प्रकाश ढोरे यांच्या सर्वांच्या वतीने बोपोडी चौकामध्ये वारकऱ्यांसाठी सकाळी नाश्त्याचं आयोजन करण्यात आलेलं आलेलं होतं. यामध्ये कांदेपोहे, त्याचप्रमाणे चहा याचे वाटप वारकऱ्यांना करण्यात आले. सकाळी सात वाजल्यापासनं ते साधारणतः साडेनऊ वाजेपर्यंत हे वाटप, पोहे आणि चहा वाटप सुरू होतं. या वाटपाचा व्हिडिओ, नाश्ता वाटपाचा व्हिडिओ आता आपण बघत आहोत.
मी अविराज घुगे. सालाबादप्रमाणे यावर्षी वारकऱ्यांसाठी आम्ही अल्पोपहाराचा चहाचा कार्यक्रम सकाळी सात वाजल्यापासून ठेवलेला आहे. आपण पाच हजार वारकऱ्यांसाठी अल्पोपहाराचा कार्यक्रम ठेवतो, चहाचा अल्पोपहाराचा कार्यक्रम ठेवतो. हे आपलं दहावे वर्ष आहे. जय महाराष्ट्र तरुण मंडळ, दत्त सेवा संघ, आपल्या भागातील ओम रिक्षा स्टँड, नालंदा नालंदा वाचनालय यांच्या सगळ्यांच्या मार्फत आपण हा कार्यक्रम ठेवतो.
रामकृष्ण हरी महाराज. आज संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीचं बोपोडीत आगमन होणार आहे आणि त्याच्या स- स्वागतासाठी समस्त बोपोडीकर नागरिक आणि ग्रामस्थ या ठिकाणी एक तास दोन तासात उपस्थित राहतील. या ठिकाणी घुगे यांच्या नेतृत्वाखाली पोहे आणि चहाचा वाटपाचा हा किमान पाच हजार वारकऱ्यांना देण्याचा हा कार्यक्रम दरवर्षी गेली दहा वर्ष आपण हा उपक्रम राबवत आहोत आणि चांगल्या प्रकारची सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आलेल्या सर्व वारकऱ्यांचे मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. रामकृष्ण हरी.
खरं तर संत परंपरा आणि वंश परंपरा ही खरं तर एक असा योग येतो. संत परंपरा म्हणजे संत इथं येऊन आज या वास्तूमध्ये प्रसाद घेतला आणि वंश परंपरा म्हणजे अध्यक्ष आमचे अविराजजी घुगे हे ह्या संत परंपरेला एक चांगल्या पद्धतीने त्यांना.
या वडिलाची मुलाशी का देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा.
जगत तुकोबारायांचा पालखी सोहळा देहू ते पंढरपूर जात असताना आई साहेबांचं निमंत्रण आणि आलंच पाहिजे. आणि त्यांनी प्रत्येक वर्षी आम्ही इथे येतो, प्रसाद घेतो, पुरुषोत्तम. आणि इथं योग आज असा आलाय, संतांचा मांदियाळी आज तुमच्या घरी आले असं म्हणायला काही हरकत नाही. या ठिकाणी आमचे देवदेवस्थानचे तीन माजी अध्यक्ष इथे आहेत. मधुकर महाराज माजी अध्यक्ष आहेत, नितीन महाराज माजी अध्यक्ष आहेत, पुरुषोत्तम महाराज गेल्या वर्षी अध्यक्ष, या वर्षी ते माजी अध्यक्ष आहेत. पुढच्या वर्षी आणखी एक अध्यक्ष आम्ही घेऊन येऊ. आमचे अण्णांना आमचं निमंत्रण थोडं उशिरा पोहोचलं आणि त्यांच्या पाहुण्यांकडे जायचं होतं, पण आम्ही थोडं त्यांना टाळलं, म्हणलं जरा माफ करा आम्हाला जाऊ द्या. नंतर बाळासाहेब महाराज आले आमचे की संत तुकाराम महाराज सोहळ्यामध्ये विश्वस्त या पदावरती नितीन महाराज दोघांनी बरोबर विश्वस्त म्हणून सहा वर्ष काम केलं. संजू महाराज आलेत, आमचे दाजी आले तर बलकवडे आणि आम्ही सर्व परिवार या ठिकाणी आमचे पाहुणे आले, ते आम्ही सर्वजण या खेळीमेळीने वारीमध्ये चालतो. आणि अनिल महाराज आलेत, अजून कोण आले आपलं. आणि यावर्षी राजेश आमच्याबरोबर आहेत साहेब, पाटील साहेब आणि माने साहेब या ठिकाणी पूर्ण सोहळा पत्रकार बंधू पण आमच्याबरोबर आहेत. काटे महाराज आले. एक आनंदायी सोहळा, संपदा सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडे मनाची, कधी एकादशी आषाढी, तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे म्हणे त्याची चक्रपाणी वाट पाये, जावे पंढरीशी आवडे मनाची, कधी एकादशी आषाढी. कधी एकदा हा सोहळा निघतोय, देहूमधून प्रस्थान होतोय आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावचं निमंत्रण प्रत्येकाला वाटतं माझ्या घरी यावं दोन दोन मिनिटं, पण सर्वजणांना शक्य होत नाही. पण तुम्ही सर्वजण या ठिकाणी फार आतुरतेने वाट बघत असता सोहळ्याची. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक माणूस आपापल्या परीने जेवढं काही सहकार्य करता येईल. या सोहळ्याचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो की या मी सोहळ्यामध्ये कधी सहभागी होईल आणि माझ्याकडून मी काहीतरी काय दान करेन, मी काहीतरी केलं पाहिजे, मी वेगळं काहीतरी घेतलं पाहिजे. आमच्या जे वारकरी चाललेले असतात किंवा प्रत्येक गावचा जो भाविक असतो त्याचा एक तमन्ना असते की मी काहीतरी या पाहिजे. या दृष्टीने प्रत्येक वारकरी काहीतरी दान करत असतो आणि ही सेवा आहे. प्रत्येक जण आपल्या लोकांना जीव घालेल, कोणी नाश्ता देईल, कोणी चहा देईल. आणि ज्यांचा मुख्य प्राण्यांवरती जास्त भरोसा आहे, जे मुख्य प्राण्यांवरती प्रेम करतात, ते बैलाचे जे संगडी आहे ते नंदीची सेवा करतील, जे अश्वाची सेवा करणारे घोड्याची, त्यांची त्यांना पेंड वगैरे जे लागतोय भरडा बिरडा हे त्या द्यायचं काम करतात. प्रत्येक जणाचं वेगळं पण या सोहळ्यामध्ये पाहायला मिळतं. आणि हा सोहळा एक आनंदायी सोहळा आहे. देहू ते पंढरपूर जात असताना कुठेही कुठल्याही पद्धतीचं काही कमी पडत नाही. प्रत्येक जण, आम्ही आता रस्त्याने प्रत्येकाला विचारू जेवले का जेवले का, तर प्रत्येक जण आमच्या दिंडीतले विसावले होते, जेवण झालीच महाराज बसलोय, विसावा चाललाय. असा हा आनंदायी सोहळा आहे. आपणही सर्वजण सहभागी व्हा.
एकोणतीस तारखेला ह्या वर्षी रविवार येतोय, इंदापूरला आमचं मोठं रिंगण असतं, पाहायला किंवा कुठेही देहू ते पंढरपूर कुठल्याही एक दिवशी चालायला म्हणून या. सर्वांना जॉब आहे, दुट्या सर्व्हिस आहे, जमत नाही, त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढा आनंद घ्या आणि सोहळ्यामध्ये सहभागी व्हा अशी संत तुकाराम महाराज संस्थांच्या वतीने, आमच्या वारकऱ्यांच्या वतीने आणि नवीन टीम आमच्याबरोबर आता फार मोठी बाहेर चांगले आहेत, काके मंडळी आहेत, तुमचे हे, महाराजांचे चिरंजीव आमच्याबरोबर आहेत. फार मोठा आनंद आम्ही घेणार आहोत. तुम्ही या, सर्वजण आनंद घ्या. यानंतर आपलं देवदेवस्थानच्या वतीने माजी विश्वस्त नितीन महाराज आपलं मनोगत व्यक्त करतील.
ची वाट पाहे निरंतर निढळावरी कर ठेवून या, म्हणजे अशा अर्थभावनेने आपल्या कपाळावरती हात ठेवून प्रत्येक वारकरी ही पंढरपूरची वाट पाहत असतो. आणि ही वाट चाल करत असताना असं एक ठिकाण येतं की तुका म्हणे धावा आता पंढरी विसावा, पण प्रस्थान झाल्याच्या नंतर आम्हाला असं वाटतं की आता पंढरीलाच विसावा घ्यावा. पण पंढरपूरला जात असताना वाटेमध्ये ज्या काही संतांच्या मांदियाळी आहेत त्यांना डावलून आम्ही पुढे जाऊ शकत नाही. आणि म्हणून आम्ही दरवर्षी नित्यनियमाने आपल्या येथे हा वैष्णवांचाच वास आहे, तुका म्हणे येथे वैष्णवांचा वास आहे. आणि गेल्या वर्षी आम्ही आलो, इथं जेवण केलं, महाराज अध्यक्ष होते पुरुषोत्तम महाराज, आणि ह्याच घरातील एक छोटा परिवार म्हणून आम्ही आमच्याबरोबर ते वारीला पुण्यापर्यंत घेऊन गेलो. त्याची ओढ एवढी वाढत गेली की तो म्हटला आता पंढरपूरलाच यायचं. तर हे कारण असतं, ज्यावेळेस आपण नर्मदा परिक्रमेला वगैरे जातो तर ही मंडळी कुणाच्या घरामध्ये प्रसादाला जात नाही, ते अंगणामध्येच प्रसाद घेतात. त्याला कारण असं आहे की आपण त्या घरात गेल्याच्या नंतर त्या घरामध्ये वैराग्य प्राप्त होतं, आणि वैराग्यातलं मग अशी माणसं जर आमच्या संग पंढरपूरला यायला लागली तर मग हा संसार सोहळा कोणी सांभाळायचा? तर खरोखर परमार्थ संसार या सगळ्या गोष्टी आपण अत्यंत चांगल्या प्रमाणे जपताय करताय. जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी मी प्रार्थना करतो की आपल्याकडनं ही सेवा अखंडपणे घडावी. कारण तुकाराम महाराजांनी सांगितले, सर्वाभूती द्यावे अन्न आणि दानपात्र पाहावे विचारून. अन्नदान करताना कशाचाही विचार करायचा नाही, कोण आलेला आहे, ज्याला भूक आहे त्याला खायला घालायचं. हा, उद्याच्याला कोणी तुमच्याकडे दहा वीस रुपये मागतात, नक्की विचार करा, ह्याला दिल्याच्या नंतर ते सत्कारामाला जाणार आहे का तो कुठल्या गुट्ट्यावर जाणार आहे, पानटपरीवर जाणार आहे, त्याचा गुटखा घेणार आहे, हा विचार तुम्ही करायचा. परंतु अन्नदान जो तुमच्याकडे मागून डोळे झाकून त्याचं अन्नदान करायचं, ह्याच्यामध्येच आपल्याकडे सरस्वती आणि लक्ष्मीची प्राप्ती होईल असं जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पुण्यमूर्ती.
मी काही लय बोलणार नाही, पण एक अनुभव म्हणून सांगतो. मी खूप कंपन्या खूप पाहिलं, पण पी सी एम टी सारखा तुमचा पी एम टी सारखा दुसरा ग्रुप कोणता पाहिला असा एका मिळीने, एका सोहळ्याने, एका जीवाने सगळे राहणारे सगळं. आता मला ज्या ज्यावेळेस नितीन नितीन महाराज असो, सुनील महाराज असो, मला ज्या ज्या लग्नाला असून दे पुन्हा असो, सगळ्या कार्यक्रमात तुम्ही मंडळ सगळे एकत्र येतात आणि हाच खरा जीवनातला खरा आनंद असतो. जाऊन त्याच्या काय जायचं आहे आपण तसं नाही, तर तुम्ही सगळेजण एकत्र येतात आणि हा एकत्र येणं हा खरा आनंदाचा भर असतो. आणि अर्थ माझे पोटी दिवस रात्र पोटी प्राण धरुणी कंठी वाटे पाय भेटेसी केशवा लागे जीवलागा. आणि हा सगळा पंढरीच्या वाटेवरती तुम्ही सगळेजण लागले. आणि एकाच्या कैवाडे उगवे बहुतांचे कोडे. बघा ही दोन, एक नाही तुम्हाला दोन माणसं भेटली, दोन एवढी सगळं वैभव सगळं उभा केलंय. आणि बघा एकमेकाच्या साह्याने एकमेकांना, म्हणून सुसंगती सदा घडो सज्जन वाक्य गुरुने सांगितलं की चांगल्याच्या संगतीचा अनुभव. तर तुकाराम महाराज जाताना सुद्धा म्हणतात, हेची दान देगा देवा तुझा विसर नवा नलगे धन आणि मुक्ती संपदा. संपत्ती किती मिळाल पण दुर्जन संगत मिळली तर आय आयुष्यावर कमवली संपत्ती क्षणात जाते. किती मोठं जर असेल ना त्याला एक तोल जर असेल तर ते अख्खं जहाज बुडल्याशिवाय राहणार नाही. पण जीवनात धन करू नका, हे करू नका, पण संगत जीवनात निश्चित कमवा. आणि अशांची तुम्हाला सगळ्यांची वैष्णवांचा तुम्हाला संगतीचा वास भेटतोय, म्हणून वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. आणि ही सुख, ही सुख आनंद जो कुठे सांगतात तर त्यांना वरती जर असतं तर त्या पक्ष्यांना पहिला प्राप्त नसतात, खाली जर असता तर तो माशांना मिळणार असता. तो वरती नाही खाली नाही. पंढरीच्या वाटेवरती तू का म्हणे पावटणी करू स्वर्गाची निशाणी, असे सगळे एका पावलामध्ये स्वर्गाची अनुभूती घेणारे तुम्ही सगळे मंडळी आहेत. मी माझ्या अनुभवाने मी तुम्हाला एक सांगतो की ज्यावेळेस जेवतात आम्ही सगळे तर आनंदी आहोतच, पण वाढणारे सुद्धा आनंदी आहेत. मी त्यांना विचारलं, बाबा तुम्ही का आनंदी आहात? तर माझ्या आई भाकरी बनवायची, पिठलं बनवायची, शिरा बनवायची, वारकऱ्याला खाऊ घालायची, ते ते संस्कार आमच्यावरती पडले. आम्ही वारीला निघाल्यानंतर म्हणलं तू का वारीत म्हणतो? आमचे वडील आम्हाला खांद्यावर घेऊन बोटाला जाऊन हे वारी करायला लागले. आणि वारीच्या नंतर ही माझी मिराशी ठाव तुझे पायापाशी, याचा दरीना अभिमान करीन जन्म. चांगली वाट, चांगले संस्कार, आईवडिलांच्या कृपा आशीर्वाद कोणाच्या संगतीमुळे आपल्या जीवनात ते घडत असतात. हाच खरा मूल्याचा आणि हा पूर्ण ठेवा तुम्हा आम्हाला सर्वांना प्राप्त होतोय. आम्ही सगळे धन्य झालो. म्हणजे तुम्ही हे आल्यानंतर आम्ही संत नाही आहेत, पण मज पामराचं काय थोरपण पाहायचं न, म्हणून धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापात होती धन्य गेले होते. तू का म्हणे आले घरा तोच दिवाळी दसरा. खऱ्या अर्थाने तुमच्या घरातला हा दिवाळी दसऱ्याचा आनंद आहे. रामकृष्ण कृष्ण.
आहेत ना चांगले, सांभाळून घे.
नाही नाही, काय नाही. अहो, आनंद घ्यायचं. या रे अरे लावतो सगळ्यांनी आनंद घ्यायचा. नाही त्यात चालत राहायचं, आनंद घ्यायचा. त्याला ओळखी वेळखी. दादा बरं आहे का तब्येत?
क्वालिटी.
चला चला महाराज.